नमस्कार सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मी आज या ठिकाणी ICLच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सेटिंगनंतर डाळिंब पिकामध्ये जे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपण या ठिकाणी बघत आहात या डाळिंब प्लॉटमध्ये जो काही कलर, साईज, पानाची गुणवत्ता, तर या प्रकारे आपल्याला जर डाळिंब पिकाचं उत्पादन मिळवायचं असेल तर अन्नद्रव्य व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं. तर या ठिकाणी सेटिंग झाल्यानंतर जो आपण बेसल डोस देतो त्यामध्ये NPK असेल 10-26-26, साधारण प्रति झाड 500 ग्रॅम व त्यासोबत ICLचं 4 in 1 म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश असं पॉलिसल्फेट साधारण 250 ग्रॅम असं एकत्रित करून त्या ठिकाणी आपण बेडमध्ये तो डोस भरायचा आहे. तसेच त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून जे विद्राव्य खतांचं नियोजन करायचं आहे तर सेटिंगनंतर मॅकफॉस 0-55-18 अधिक 7 मॅग्नेशियम ऑक्साईड आणि फर्टिफ्लो 0-55-15 अधिक 5 कॅल्शियम ऑक्साईड या दोन ग्रेड अल्टरनेट म्हणजे आलटून पालटून एकरी 5 किलो त्या ठिकाणी आपण त्याचं नियोजन करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळी फळवाढ ते मॅच्युरिटी अवस्था म्हणजे फळ तयार होण्याची अवस्था येते त्या दरम्यान आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून हायपीक 0-42-42 आणि पोटॅशियम प्लस 8-0-47 अधिक 7 सल्फर या ग्रेडचा अल्टरनेट आलटून पालटून एकरी 5 किलोचा डोस याप्रमाणे त्या ठिकाणी शेवटपर्यंत या दोन ग्रेडचं ॲप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून करायचं आहे. तसेच फवारणीच्या माध्यमातून आज आपण बघतोय की वातावरण बरचसं बदल त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सतत कमी जास्तीचा पाऊस, ढगाळ वातावरण, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणीच्या माध्यमातून ICLची पिकवाण 0-49-32 साधारण 200 लिटर पाण्याला 1 किलो याप्रमाणे साधारण 15 दिवसाच्या अंतराने डाळिंब पिकामध्ये स्प्रे त्या ठिकाणी आपण घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण डाळिंब पिकामध्ये सेटिंगनंतर बेसल डोसला 10-26-26 अधिक पॉलिसल्फेट, त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून मॅकफॉस 0-55-18 अधिक 7 मॅग्नेशियम ऑक्साईड एकरी 5 किलो, त्यासोबत फर्टिफ्लो 0-55-15 अधिक 5 कॅल्शियम ऑक्साईड एकरी 5 किलो अल्टरनेट आणि त्यानंतर हायपिक 0-42-42 आणि पोटॅशियम प्लस 8-0-47 अधिक 7 सल्फर या ग्रेड एकरी 5 किलो अल्टरनेट शेवटपर्यंत आपण या ग्रेडचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. तसेच फवारणीच्या माध्यमातून 15 दिवसाच्या अंतराने पिकवाण 0-49-32 अशा पद्धतीने जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर अशा पद्धतीने आपल्याला एकसारखा साईज, एकसारखा रंग, एकसारखं वजन तसेच चकाकी त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब पिकामध्ये बघायला मिळेल. खूप खूप धन्यवाद.